नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. बऱ्याच वेळेला आपल्या घरी चपात्या शिल्लक राहतात किंवा रात्री उरलेल्या चपात्याचं करायचं काय दुसऱ्या दिवशी, तर टाकूनच द्याव्या लागतात. तर चपात्या टाकून द्यायच्या नाही, त्याच्यापासून मस्त असा हा पदार्थ बनवायचा जो की तुम्ही एकदा बनवला तर पुन्हा पुन्हा बनवून खाल. तर आज आपण चपातीचे पॅटीस बनवणार आहोत. खायला अतिशय अप्रतिम लागतं आणि बनवायला सुद्धा सोपं आहे. तर लगेचच सुरुवात करूयात रेसिपीला. तर चपातीचं पॅटीस बनवून घेण्यासाठी इथे पहा माझ्याकडे काही चपात्या शिल्लक राहिलेल्या आहेत, याचेच आपण पॅटीस बनवून घेणार आहोत. तर आता या चपात्या मी बाजूला ठेवते आणि आता याचं जे स्टफिंग आहे ते बनवून घ्यायचं आहे. तर इथे मी एका भांड्यामध्ये 2 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. आता हे जे बटाटे आहेत ते सगळ्यात अगोदर आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत. तर चमच्याच्या साहाय्याने मी हे मॅश करून घेते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही हे बटाटे खेचून सुद्धा घेऊ शकता. इथे आता बटाटे छान असे मॅश करून झालेले आहेत. आता याच्यामध्ये मसाले घालून घेऊयात. तर मसाल्यामध्ये सगळ्यात अगोदर पाव चमचा हळद घालूयात. हळद घातल्यानंतर याच्यामध्ये लाल मिरची पावडर घालायची आहे. इथे लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यानंतर एक हिरवी मिरची अशी बारीक चिरून घातलेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. यानंतर धने जिरे पावडर घालायची आहे. यानंतर आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि आता हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. तर छान असे एकजीव होईपर्यंत हे मिक्स करून घेऊयात. या बटाट्यामध्ये तुम्ही कांदा सुद्धा घालू शकता किंवा जे मसाले तुम्हाला म्हणजे चाट मसाला वगैरे एक्स्ट्रा याच्यामध्ये घालायचा असेल तो सुद्धा घालू शकता. जसं तुम्हाला हवं असेल तसं तुम्ही स्टफिंग बनवू शकता. बटाटा इथे आता छान असा मिक्स करून झालेला आहे. आता पॅटीसचं कोटिंग बनवून घेऊयात. तर त्याच्यासाठी इथे एक मी बाउल घेतलाय. आता या बाउलमध्ये अर्धी ते पाऊण वाटी बेसन पीठ घालून घेतेय. बेसन पीठ घातल्यानंतर याच्यामध्ये हळद घालायची आहे, चवीनुसार मीठ घालून घेऊयात. यानंतर अगदी थोडासा खायचा सोडा घालूयात. यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि पाणी घालायच्या अगोदर हे सगळं मिक्स करून घ्यायचंय. मिक्स करून झाल्यानंतर आता याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालून याचं छान असं बॅटर बनवून घ्यायचंय. तर हे बॅटर बनवून घेत असताना खूप जास्त पातळ किंवा घट्ट ठेवायचं नाही, जसं तुम्हाला व्हिडिओ दिसतंय अशा प्रकारे हे बॅटर बनवून घ्यायचंय. इथे आता हे छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपलं चपातीचं पॅटीस बनवून घेण्यासाठी बटाट्याची भाजीसुद्धा तयार आहे आणि त्याचं कोटिंगसुद्धा तयार आहे. आता हे मी बाजूला ठेवून घेते. इथे ज्या चपात्या होत्या त्या चपातीपैकी एक चपाती मी घेते आणि या चपातीला आपल्याला कट करून घ्यायचंय. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही अशा प्रकारे चाकूने किंवा कैचीने सुद्धा हे कट करू शकता, अगदी कटरने सुद्धा कट करू शकता. मी ही चपाती हातानेच मोडून घेणार आहे. तर एक सारख्या अशा साईजमध्ये ही कट करून घ्यायची आहे, पहा अशा प्रकारे. तर मी या चपातीचे 4 भाग केलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जसं शेपमध्ये हवं असेल तशी तुम्ही चपाती कट करून घेऊ शकता. आता हो बटाटा या चपातीला छान असा लावून घ्यायचा आहे. तर सगळ्या बाजूने लागला जाईल अशा प्रकारे हो बटाटा लावून घ्यायचा आहे.
इथे आता या चपातीला मी बटाटा लावून घेतलेला आहे. अशाच प्रकारे लावून घ्यायचा आहे. आता दुसऱ्या पण चपातीला मी असंच लावून घेते. इथे मी सगळ्या चपात्यांना बटाटा असा वरून लावलेला आहे. बटाटा आपण एकाच बाजूने लावणार आहोत, याच्या वरून चपाती लावायची नाही. अशा प्रकारेच आपण ते तळून घ्यायचंय. दुसऱ्या बाजूला पॅटीस तळून घेण्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलंय. तेल गरम होतंय. आता हे जे चपातीचा पीस आहे तो आपण जे बेसनाचं बॅटर बनवलेलं आहे त्याच्यामध्ये बुडवून घ्यायचा आहे. पहा, दोन्ही बाजूने छान असं याला बेसनाचं कोटिंग लावून घ्यायचं आहे. चपातीला दोन्ही बाजूने सुद्धा बेसन लावल्यानंतर आता हे जे पॅटीस आहे ते आपण कढईमध्ये घालून घेऊयात. इथे तेल छान गरम झालेलं आहे. नंतर मी त्याच्यामध्ये पॅटीस सोडलेलं आहे आणि आता हे पॅटीस मिडियम फ्लेमवरती आपण तळून घेणार आहोत. तर पहा, अशा प्रकारे वरून सुद्धा तेल घालून घ्यायचंय म्हणजे हे पॅटीस छान फुगलं जातं. तुम्ही पाहू शकता अगदी छान असं हे पॅटीस फुगलेलं आहे, मस्त. तर दोन्ही बाजूने सुद्धा छान असं तळून घ्यायचं हे पॅटीस. इथे आता पॅटीस दोन्ही बाजूने सुद्धा छान तळून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी छान खरपूस झालेलं आहे. आता मी ते बाजूला काढून घेते. थोडंसं असं करायचंय म्हणजे त्यातलं एक्स्ट्रा तेल जे आहे ते खाली नितळलं जाईल. आणि पहा, अगदी छान असं पॅटीस तयार आहे, मस्त. आता हे मी बाजूला काढून घेते आणि अशाच प्रकारे राहिलेल्या सगळ्या चपातीचे पॅटीस बनवून घ्यायचेत. इथे मी एका चपातीचे पॅटीस बनवून घेतलेले आहेत. तुम्हाला जेवढ्या चपातींचे बनवायचे असतील तेवढे तुम्ही बनवू शकता. आणि पहा, अगदी छान असं हे पॅटीस झालेलं आहे, मस्त, जरासुद्धा तेलकट नाहीये. आणि पहा, अगदी छान असं झालेलं आहे, मस्त. आता हे जे पॅटीस आहे ते तुम्ही केचप बरोबर किंवा कोणत्या पण चटणी बरोबर खाऊ शकता. अगदी छान लागतं हे पॅटीस. तर तुम्ही सुद्धा चपात्या उरल्या असाल तर फेकून देऊ नका, अशा प्रकारे पॅटीस बनवून खा. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून कळवा. रेसिपी थोडी जरी आवडली तरी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.